नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे सेलू, परभणी, मानवत तसेच यवतमाळ या ठिकाणच्या पावत्या आलेल्या आहेत. आपण आजच्या तारखेमध्ये किती बाजारभाव मिळाले हे बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी बघा सुपर क्वालिटी कापूस दर जात आहे 7860 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती बघा परभणी या ठिकाणची सुपर क्वालिटी कापूस दर जात आहे 7845 रुपये क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे परभणी या ठिकाणी आज दिनांक 18 मार्च 2024 रोजी बघा जास्तीत जास्त कापूस दर आहे 7900 रुपये क्विंटल, सरासरी दर आहे 7840 रुपये क्विंटल आणि कमीत कमी दर आहे 7800 रुपये क्विंटल. फरदड जात आहे कमीत कमी 7100 रुपये आणि जास्तीत जास्त 7650 रुपये क्विंटल. तसेच बघा पुढील पावती महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी जास्तीचा दर जात आहे 7945 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील पावती महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे 7950 रुपये क्विंटल. बघा आता शेतकरी मित्रांनो, जैन कॉटेक्स यवतमाळ या ठिकाणी कापूस बाजारभाव बघा सुपर क्वालिटी कापूस दर जात आहे 7550 रुपये आणि जास्तीत जास्त दर आहे 7600 रुपये क्विंटल आणि फरदडला 7400 ते 7500 रुपये दर मिळत आहे.